रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहिलं असेल तर त्याचा व्हिडिओ मुद्दाहून काढण्यात आलेला आहे आणि तो सगळं त्याला काय बोलायचं आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काढलेल्या व्हिडिओशी माझा काही संबंधही नाही त्यांनी केलेली पोलीस जी तक्रार आहे पोलीस त्याचा योग्य ती दखल त्यांनी घ्यावी आणि योग्य दिशेने तो तपासही करावा आम्ही यामध्ये कुठेही हस्तक्षेप ना केला आहे ना कुणाला फोन करतो आहे ना आम्हाला त्याच्याशी काही घेऊन देण नाही परंतु एक निश्चित आहे यांचा पराभव यांना दिसत असल्यामुळं असे हे सगळे फेक व्हिडिओज काही आणखी बातम्या काही बदनामीकारक मजकूर हे टाकण्याचा त्यांनी सपाटा लावलेला आहे आणि माझे मतदार एवढे समजदार आहेत त्यांना माहिती आहे संजय शिरसाट काय आहे म्हणून मी अशा ह्या सगळ्या नेगेटिव्ह पसरव किती जरी पसरवल्या तरी माझ्या मतदारावर त्यांचा परिणाम होणार नाही हे तेवढं निश्चित आहे त्यांचं म्हणणं असं आहे की दोन कोटीची रक्कम पोलिसांनी तुमच्या सांगण्यावरून सोडून दिली आणि अठरा कोटीची जप्त केली होती दोन कोटी रुपयाची रक्कम कशी सोडली काय त्याचा तपास करा ना दोन कोटी रुपये दिले आणि तो पंधराशे रुपये वाटतोय हे कसं काहीतरी कुठेतरी सिक्वेन्स तरी, तरी, तरी लागतो का त्या गोष्टीचा दोन कोटी होते तो सोडून दिले मग अठरा लाखावर आले मग दीड हजारावर आले एवढी रक्कम जर भेटली असेल तर ते तातडीनं त्या जे काय पथक होतं हे हे पाहतील नसता त्याची चौकशी निवडणूक आहेत करेल परंतु हे जे फेक नेरेटिव्ह फक्त पसरायचा त्यांचा पराभव हा निश्चित आहे म्हणून ते हे असे प्रकार ते आहेत मतदान कार्ड आधार कार्ड तुम्ही जमा करून घेताय बोटाला शाही लावताय मुस्लिम लोक मतदानाला जाऊ नये याच्यासाठी तुमचा प्रयत्न असतो मुस्लिम समाजाचे लोक यांना मतदान करणार नाही हे जेव्हा यांना कळालंय त्यासाठीच हा त्यांचा खटाटोप आहे आणि आता आपला पराभव समोर दिसतोय यामुळंच हे असे वेगवेगळे प्रकार ज्याला कपटकारस्ता जे म्हणतात ते करण्याचा त्यांचा प प्रयत्न चालू आहे परंतु याला कोणी जनता थारा देणार नाही तुमच्याकडे मतदारसंघामध्ये कालीचरण महाराज आले त्यांनी जरंगीबद्दल वादग्रस्त विधान केलं ते, ते ही सभा तुमच्यासाठी होती असं सांगितलं जाते दुसऱ्या बाजूला तुम्ही आज जरंगी पाटलाचीही भेट घेतली आहे नाही तर कालीचरण महाराजांचा माझा काही संबंध नाही आणि त्या स्टेटमेंटचा त्याच्याशी माझा अर्थार्थ संबंध नाही त्याच्यावर मी भाष्यही करणार नाही जरंगे पाटील हे आजारी होते त्याला सरांना लागल्या होत्या त्यांना आणि त्यांचं माझं नातं एक मित्रत्वाचं नातं आहे म्हण मला प्रचारामध्ये मी व्यस्त असल्यामुळं भेटू शकलो नाही म्हणून आज जाऊन त्यांची भेट घेतली सदीच्या भेट होती पाणी पिले मस्त गप्पा मारल्या इतर महाराष्ट्राच्या राजकारणावर बोललो आणि आम्ही आलो कालची सभा तर तुमच्यासाठी तुमच्या मतदारसंघात झाली त्यांनी घेतली त्या प्रेसमध्ये प्रेस सांगितलं होतं एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार शिंदेच काय का बोलले त्याच्यावर मी भाष्य करणार नाही माझा त्याच्याशी काही संबंध नाही तर संपवायला निघालेला राक्षस अशी उपाधी दिली माझ्या माझा त्याच्याशी काही संबंध नाही माझ्यावर त्याच्यावर भाष्यही करायचं पण तुमच्या मतदारसंघात सभा होती ना मतदारसंघात भेटती म्हणून काय झालं कोणी कुठं सभा घेऊ याला मी थोडी पायबंद घालू शकतो कोणी कुठं सभा घ्यावी काय करावं ओसीने कुठं सभा घेतली देवेंद्र फडणवीसने कुठं घेतली कोणी कुठं घेतली हा जसा त्याचा प्रश्न असतो आम्ही त्याच्यावर भाष्य करणारे केली नव्हती नाही नाही आम्हाला काय संबंध आला तर त्याशी मग मी जाऊन बसलो नसतो का तिथं म्हणून असं या ह्या गोष्टीमध्ये हे फक्त बदनाम कसं करता येईल किंवा मला कसं अडचणीत आणता येईल हाच फक्त प्रयत्न आहे आणि जनता सुज्ञ आहे तर जनता सगळं नाही नाही माझा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही जरंगीर जण माझं वेगळं नातं आहे मी नेहमी भेटत असतो नेहमी फोनवर बोलत असतो हे तुम्ही त्यांनाही विचारू शकता दुसरं पोलिस आयुक्तांनी पण आज प्रेस घेतली मात्र अंबादास जाणीवचं असं म्हणणं आहे की पोलीस आयुक्त जाणीवपूर्वक तुम्हाला मदत होईल मदत करतायत आणि त्यांची त्यांनी तक्रार केलेली आहे डीजीकडे चांगली गोष्ट आहे पोलीस आयुक्तांच्या माझी या पूर्ण निवडणूक काळामध्ये कधी भेट झालेली नाही पूर्ण प्रचाराच्या दरम्यान भेट झालेली नाही आणि मला पोलीस आयुक्त जरी असले तर ते प्रत्येकाची दखल घेतात आणि जे काही पोलीस आहे ते त्यांच्या पद्धतीने काम करतात आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करत नाही ना आम्ही त्यांना कधी बोलतही नाही आता एक तुमचा व्हिडिओ आला आहे एका तांड्यावरचा ज्यात माझी नगरसेवक तुमचा आहे तो पैसे वाटताना दिसतोय लोक दिसलेली आहेत त्यांच्याशी चर्चा सुरू आहे त्याच्यात पैसे देवाणघेवाण होते नाही त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही मी ते पाहिलेली नाही तुम्हाला दाखवतो का नाही नाही मला त्याची काही गंधी नाही तुमचा कार्यकर्ताय ना नाही नाही माझा कोणताही कार्यकर्ता नाही माझे कोणतेही लोक पैसे वाटत नाही दिवाळे हा कार्यकर्ता आहे माझा नाही माझं नाही माझा हा तर कोणी असेल तर त्याच्याबद्दलचं माझं मला काहीही माहित नाही मला त्याच्याशी काही घेऊन देणार नाही पण अंबादास अंबादास करेल ना विरोधक ते करतील मला काही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला काय मी बांधित दोडवे म्हणून विटू अंबादास करेल ना विरोधक ते करतील मला काही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला का मी बांधित दोडवे म्हणून त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न पण त्याच्या सगळ्या प्रश्नाला मी उत्तर देण्यासाठी थोडी बसलोय मी मला काय करायचं त्याच्याशी त्यांचं कामच आहे त्यांचा पराभव दिसतोय म्हणून ते करतायत आणि प्रत्येक प्रश्नाला जर उत्तर देत बसलो तर मला निवडणूक लढवणं नाव घडून जाईल ते असं त्यांनी पोस्टमध्ये म्हणलंय की पराभव समोर दिसतात संभाजीनगर पश्चिम आमदार संजय शिरसाट यांचा निवडणूक काय बोलतात ते त्यांचे शंभर कोटीचं टार्गेट म्हणतात बर आहे निवडणूक आयोगाने तुमच्या शिवसेनेला नोटीस दिली आहे खासगी वाहिन्यांच्या मालिकांमध्ये मा तुम्ही प्रचार करताय चोवीस तासात तुम्ही याबाबत खुलासा करा आणि काँग्रेसने ही तक्रार केली होती त्याबाबत आयोगाकडे तक्रार केली निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतलेली आहे आणि आम्हाला जी नोटीस दिलेली आहे चोवीस तासामध्ये आमच्याकडून त्याचं उत्तर निश्चित दिले जाईल पण सिरियल्स मध्ये पण तुम्ही प्रचार करताय जे योग्य नाही तेही करताय अशा पद्धती प्रत्येक सिरियलमध्ये सिनेमामध्ये जाहिराती पण त्यांना आम्ही दिसत असू तर ते त्यांचा प्रश्न आहे परंतु आम्ही जे केले कायद्याला अनुसरून सर्व काम करतो आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही निवडणूक आयोगाच्या नोटीसाला उत्तर देणे हे आमचं काम आहे ते आम्ही करू ठीक आहे ओके एक मिनटं मला आमच्याकडे वेगळं असतं असत कन्नड पण आहे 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 ती धाड पडलेली चौकशी शरीर रामदास की अजित पवारांची देखील अशी चौकशी करण्यात आली सगळ्यांच्या चौकशी ना शरीर मोटर हे व्यवसायाचं केंद्र आहे त्यांच्या गाड्या भेटण्याचं केंद्र आहे त्याच्यावर धाड इन्कम टॅक्स जर टाकली असेल किंवा कुठे टाकली असेल तर तो त्यांना कर, कर्तव्य करू देणार सत्तेत असताना धाड पडते याचा अर्थ आम्ही निपक्षपात ते आमचं सरकार चालवतोय नसतं अधिकाऱ्यांनी धाड टाकली असते का म्हणून अशा गोष्टीला समोर जावं लागतं आणि म्हणून याचा आम्ही अत्यंत त्यांनाही तपासामध्ये अडचण येऊ नये असे प्र प्रकारचा आमचा प्रयत्न असतो अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला तसेच काही उमेदवारांवर हल्ले झाले ह्या घटना वाढता आहेत आणि ह्या अशा घटना ज्या आहेत त्या थांबत नाही त्या अनिल देशमुखवर हल्ला झाला त्याच्याबद्दलचे अनेक काही गोष्टी समोर येतात कोणी म्हणतात तो घडून आणला कोणी म्हणतात घडलाय याबद्दल पोलिसांनी योग्य ती चौकशी करावी असा हल्ला कोणावरही होता कामा नाही या भूमिकेत पाटलाची भेट झाली काही चर्चा झाली काही विषयावर धारांजी पाटील ते माझे मित्र आहे चांगले संबंध आहे सगळ्याच गोष्टीवर आमची चर्चा होत असते म्हणून आम्ही असलेलं आमचं जे काही संबंध आहेत किंवा नाता आहे ते राजकारण किंवा आंदोलनाच्या व्यतिरिक्त सुद्धा आहे म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलताना किंवा भेटताना या सगळ्याच गोष्टी राजकारणाशी जोडल्याच पाहिजे असं नाही तर त्यांची तब्येतही ठीक नव्हती त्यासाठी मी त्यांना भेटलो बरं ते, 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 ते उद्धव ठाकरे राज ठाकरेंना म्हणाले की ही गुजरात नवनिर्माण सेना तुमची पवार सेना झालेली त्याच्याकडे लक्ष द्या गुजरात सेना झाली आणखीन काय झाली तुम्ही एकेकाळी त्यांच्याच पाया पडत होते हे विसरू नका म्हणून तुमच्यावर आला जेव्हा दुसऱ्यावर वेळ येते त्या टायमाला तुम्हाला काही बोलता येतं आणि तुमच्यावर वेळ आली तर तुम्ही नतमस्तक होता हे सुद्धा परंपरा तुम्ही चालू केलेली आहे बारामतीमध्ये ते श्रीनिवास पवार आहेत त्यांचे शोरूम आणि इकडे तिकडे सगळीकडे सर्च ऑपरेशन सुरू आहे असू दे ना पोलीस त्याचं काम करत आहेत काय यंत्रणा त्याचं काम करत आहेत त्याच्यात अनेक ठिकाणी धाडी पडत आहेत त्यांच्यावर पडली असेल तर त्यांचं ते जे काही कायदेशीर कारवाई तर पोलीस करते अनिल देशमुखांवर जो अटॅक झाला आहे त्याची संपूर्ण जबाबदारी <coughs> फडणवीस यांनी घ्यावी संजय राऊतांचं हे सूचक विधान आहे मला वाटतं हा जो घडलेला प्रकार आहे पहिले याच्या खोरात पोलिसांनाच जाऊ द्या <coughs> त्यांचा आव त्यांची चौकशी होऊ द्या मग त्याच्यानंतर कोणावर जबाबदारी घ्यायची कोणी जबाबदारी स्वीकारायची हे पोलीस ठरवतील <coughs> सर <coughs> धन्यवाद <coughs> b a j 게 yang d i